नमस्कार. तुमच्याही सतत अंगावरून पांढरं पाणी जातं का? आता ह्याची बरीच कारणं असतात. युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन, शरीरामध्ये कफदोष वाढणे, पचनशक्ती बिघडलेली असणे, या सर्व गोष्टींमुळे शरीरामध्ये आम दोष वाढतो आणि white discharge होतो. आता हे कुठल्या वेळेला नॉर्मल समजलं जातं, तर ज्या वेळेला पाळी येण्याच्या आधी, त्याचबरोबर लैंगिक संबंधाच्या वेळी आणि ओव्ह्युलेशन डेला हे अतिशय नॉर्मल समजलं जातं. पण ज्या वेळेला हा white discharge normal नसतो त्यावेळेला त्याला एक विशिष्ट प्रकारचा तीव्र असा वास असतो, त्याचं स्वरूप, त्याचा रंग बदललेला असतो, पेशंटमध्ये थकवा, कंबरदुखी, पाठदुखी यासारखी लक्षणे दिसतात. आता अशा वेळेला तुमच्या जवळच्या स्त्रीरोग तज्ज्ञाकडून यासाठी आयुर्वेदिक औषधं तर नक्कीच घ्या, पण आयुर्वेदामध्ये यासाठी उत्तम उपाय घरगुती सांगितलेला आहे, तो म्हणजेच तंडुलोदक, तांदूळाचं धुवण. रात्री चार ते पाच चमचे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून हे रात्रभर भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी गाळून आपल्याला हे पाणी प्यायचं आहे. ह्याचे खूप छान रिझल्ट्स तुम्हाला दिसून येतील.